हो, तुम्ही खरंच ऐकले, लाडकी बहीण योजना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये. नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला वाटत असेल की रेसिपीचा वगैरे, असं काही नाही आहे. तर आज मी एक वेगळ्या विषयावर, म्हणजे आता सध्या जो विषय खूप म्हणजे खूप इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती व्हायरल आहे, त्याच्या विषयावरती मी सांगणार आहे. तर आपले लाडकी बहीण योजना, तर यामध्ये बदल झालेला आहे आणि आता आपल्याला पैशाचा पाऊसच पडणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तर चला, काय बदल झाले आणि पैसे कधी येणार आहेत आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी बोनस, ते कधी आपल्याला कसं काय, दिवाळी संपली तरी अजून दिवाळी बोनस वगैरे आपल्याला आलेला नाही. त्यासाठी चला, पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला ह्या योजनेत बदल झालेले आहेत की ह्या योजनेमध्ये दोन योजने जे लाभ घेतात त्यांना पैसे भेटणार नाहीत, त्या महिलांना पैसे नाही भेटणार. म्हणजे आता तुम्ही बोलाल दोन योजना कोणत्या, तर त्या दोन योजना आहेत की ज्या गांधी महात्मा गांधीची योजना आहे त्याचा जे ऑलरेडी महिना लाभ लाभ घेतात तर त्यांना ह्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे आता आपल्याला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये भेटणार असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, आणि ते पैसे आपल्याला कधी भेटणार आहेत आणि कधी भेटणार हेच मी आता या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. चला जाणून घेऊया. तर आता तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे, तर ती किती तारीख आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आपल्याला वीस नोव्हेंबरला इलेक्शन आहे आणि तेवीस तारखेला लगेच आपल्याला निकाल समजणार आहे. आणि निकाल समजल्यानंतर डायरेक्ट आपल्याला चोवीस तारखेपासून सर्व महिलांना, म्हणजे ज्यांचे आधार लिंकिंग आहेत, अकाउंट व्यवस्थित आहेत, आधीचे हप्ते आलेले आहेत, त्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, त्यांना पैसे येणार. जानेवारी ते डिसेंबर असे दोन्ही महिन्याचे पैसे त्यांना एकदाच असे चार हजार दोनशे येणार आहेत. त्याचे कारण म्हणजे की आपल्याला एकवीसशे रुपये असे आता पैसे येणार आहेत पंधराशे ऐवजी, तुम्हाला मी मगाशी सांगितलं, तसे करून आपल्याला पैसे येणार आहेत. आणि जे दिवाळी महत्त्वाचं म्हणजे दिवाळी बोनस येणार होता, ते दिवाळी बोनस म्हणजे आपल्याला जे तीन सिलेंडर फ्री होणार तेच आपल्याला ते तीन सिलेंडरचे एकूण पैसे म्हणजे अडीच हजार रुपये, म्हणजे दोन हजार पाचशे, हेच आपल्याला दिवाळी बोनस म्हणून दिलेलं आहे. काही महिलांना आलेले आहेत पैसे त्याचे किंवा काही महिलांना आले नाहीत, तर असे ज्यांना आले नाहीत त्यांना येणार आहेत आणि ज्यांना नाही आले त्यांनाही त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यांना कुणाला गॅसचे सिलेंडरचे पैसे आलेले आहेत किंवा त्यांना भेटलेले आहेत तर त्याचे पूर्ण कमेंटमध्ये माहिती द्या किंवा सांगा आलेले आहेत म्हणून, आणि नाही आले त्यांनीही सांगा.
कमेंटमध्ये. तर महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना अद्याप एकही हप्ता आलेला नाही किंवा त्यांचे सगळं अकाउंट, सगळे डॉक्युमेंट सगळं व्यवस्थित आहेत, लिंकिंग पण आहे आधार, आणि त्या महिलांना अजूनही पैसे आले नाही, तर त्यांनी पण टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, काळजी करायची गरज नाही आहे. तर त्या महिलांनासुद्धा पैसे येणार आहेत. टोटल त्यांच्या असे पैसे येणार आहेत की आधीचे साडेसात आणि हे पकडून असे नऊ हजार सहाशे रुपये आणि दिवाळी बोनस सगळं असं मिळून नऊ हजार सहाशे रुपये त्यांना येणार आहेत, ज्या ह्या महिलांचे लाभार्थी असतील आणि त्यांचं सगळं डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित असेल, खाते वगैरे लिंकिंग वगैरे सगळं, तर त्यांनी अजिबात काळजी करायची नाही, पैसे नक्की येणार आहेत. तर ह्या ब्लॉगमधील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.